नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप 10 घडामोडी. पाकिस्तान सैन्याचा कणा मोडणाऱ्या भारताच्या यशस्वी ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान मोठ्या प्रमाणात खोट्या बातम्या पसरवण्याचा प्रयत्न करत असल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यानच्या काळात पाकिस्तानने केलेले सर्व दावे फोल ठरलेले आहेत. अशातच आता पाकिस्तानचा आणखी एक दावा खोटा ठरलाय, ज्यामध्ये त्यांनी भारताच्या आदमपूर हवाई तळावर सुखोई 30 MKI वर हल्ला करून त्याचे नुकसान केल्याचे म्हटले होते. गेल्या 11 वर्षांमध्ये आपल्या सरकारने महिला केंद्रित विकासाला महत्त्व दिले असून सर्व क्षेत्रांमध्ये देशातील महिला चांगली कामगिरी करून अनेकांना प्रेरणा देत असल्याचे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला आज सोमवारी 11 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच्या पूर्वसंध्येला एक समाज माध्यमावरून लिहिलेल्या संदेशात पंतप्रधानांनी विविध योजनांवर प्रकाश टाकलाय. मैतई समाजाची संघटना असलेल्या आरामबाई टेंगलच्या नेत्याला अटक झाल्यानंतर मणिपूरमध्ये हिंसक आंदोलनाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे राज्य प्रशासनाने इम्फाळ खोऱ्यातील 5 जिल्ह्यांमध्ये प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. जमावबंदी आणि इंटरनेट सेवा बंद केल्याने राज्यात दिवसभरात तणावपूर्ण वातावरण होते. तमिळनाडू आणि पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप सत्तेवर येईल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज व्यक्त केलाय. मदुराई येथे भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला, त्यात ते बोलत होते. राज्याच्या विधानसभेचा लागलेला निकाल अनपेक्षित होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर 6 महिन्यांच्या कालावधीत नवीन मतदारसंख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. त्या प्रक्रियेत दुबार तिबार मतदारांची यादीत नावे असताना निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. बोगस मतदार वाढीची प्रक्रिया राज्यभर आयोगाने राबवली. मतदानाच्या आकडेवारीतही वाढलेल्या टक्केवारीबाबत कोणतेही उत्तर निवडणूक आयोगाकडून दिले जात नाही. त्यामुळे महाराष्ट्र निवडणुकीत बोगस मतदान आणि वाढलेल्या टक्केवारीबाबत निवडणूक आयोगाची प्रक्रिया संशयास्पद आहे, असा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. पुणे बंगळुरू महामार्गावरील कराड शहरालगत 6 पदरीकरण कामातील उड्डाणपूल आणि रस्त्यांचे रुंदीकरण दीर्घकाळ रेंगाळल्याने प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत असून परिणामी अपघातांचे प्रमाण वाढल्याची बाब गांभीर्याने घेऊन आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी दिल्लीत केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाला महामार्गाच्या कामातील दिरंगाईच्या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. देशाची राजधानी असलेल्या दिल्लीत मराठी साहित्याची पताका उंचावल्यानंतर आता एकेकाळची मराठा साम्राज्याची राजधानी असलेल्या साताऱ्यात सारस्वतांचा मेळा भरणार आहे. आगामी 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात होणार असल्याची घोषणा झाली आहे.
वरळीत 60 वर्षीय पतीने पत्नीची गोळी झाडून हत्या केली आहे. यानंतर स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली. रविवारी घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. वरळीतील सिद्धार्थनगर परिसरात ही घटना घडली असून पतीचे नाव राजमोहर नंपेली आणि पत्नीचं नाव लता नंपेली असं आहे. राज्यात कोकण आणि गोव्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम तर काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. त्यामुळे काही जिल्ह्यांसह घाट भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025 स्पर्धेत पुणे वॉरियर्स संघाने रत्नागिरी जेट्स संघाविरुद्ध रोमांचक विजय मिळवला. पुणे वॉरियर्सने शेवटच्या चेंडूवर 5 धावांनी विजय मिळवलाय. रत्नागिरीची कर्णधार स्मृती मानधनाची अर्धशतकी खेळी व्यर्थ ठरली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.